Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पठार नदीवरील पर्यायी रस्ता पाण्यात गेला आहे. आज सलग दुसऱ्या दिवशीही पाण्याची पातळी वाढत असल्याने नागरिकांना या मार्गावरून ये जा करणे कठीण झालं आहे. पठार नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेल्याने पानोरी गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. गावातून आपल्या शेतीसाठी व दैनंदिन कामासाठी जाणाऱ्या नागरिकांना जीव धोक्यात टाकून लोखंडी रॉडवरून जीव घेणे कसरत करून ये जा करावं लागत आहे. जरांगेंचा अभ्यास कमी आहे, त्यांनी आधी अभ्यास करावा. मुस्लिम समाजाला 25 वर्षापूर्वीच ओबीसीतून आरक्षण दिले आहे, अशी टीका राज्याचे अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. वैनगंगा नदीवर होत असलेल्या जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. रेल्वे मैदानावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भव्य जाहीर सभा होणार आहे. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. भंडाऱ्याचे अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या माध्यमातून या सभेचं आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील एका तरुणानं भाजप नेता पंकजा मुंडे यांच्याबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह कमेंट केल्यामुळे वाद निर्माण झाला आहे. त्यांच्या निषेधार्थ ओबीसी समाजाच्या वतीने जिंतूर बंदाची हाक देण्यात आली आहे. आज सकाळी 8 वाजल्यापासून जिंतूर शहरातील सर्व बाजारपेठात कडक बंद ठेवण्यात आले आहेत. कमेंट करणारा हा तरुण अल्पवयीन असून त्याच्यावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. सध्या जिंतूरमध्ये शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमार्फत विविध कामे सुरू असून त्या कामांचा आढावा आज जिल्हा परिषदेच्या अजिंठा सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला. यावेळी घरकुल रमाई आवास योजना यामध्ये किती जणांना घरकुल दिले याविषयी त्यांनी प्रकल्प अधिकारी अशोक शिरसे यांच्याशी चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अभियंता विकास मीना आणि इतर कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हुपरीमध्ये बेधुंदपणे कार चालवून 3 मोटारसायकल उडवल्याची धक्कादायक घटना घडली. जमावाने कार चालक तरुणाला पकडून बेदम चोप दिला. तसेच 4 चाकी कारची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. दुकानाच्या दारात बसण्यास विरोध करण्याच्या रागातून 3 दुचाकी उडवल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेनंतर हुपरीमध्ये संताप व्यक्त करण्यात आला आहे. काल रात्री ही घटना घडली. तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मैदानी चाचण्या घेण्यात येत आहे. या चाचणीसाठी उमेदवार आले आहेत, परंतु अनेक ठिकाणी पावसामुळे मैदाने ओले झाले आहे. त्याचा फटका उमेदवारांना बसत आहे. काही ठिकाणी मैदानी चाचणी रद्द करण्यात आली आहे, तर काही ठिकाणी मैदानी चाचणी पुढे ढकलण्याची मागणी उमेदवारांनी केली आहे. बीडमध्ये मैदानी चाचणी रद्द करून ती 1 जुलै रोजी घेण्यात येणार आहे, परंतु पावसाळ्यात मैदानी चाचणी घेण्याचा पोलीस प्रशासनाच्या निर्णयावर टीका होत आहे. राज्यातील सर्वपक्षीय ओबीसी नेते हे त्यांच्या जातीचे आरक्षण वाचवण्यासाठी एकजुटीने उभे राहिले आहेत. त्यामुळे मी एकटा पडलो असून आरक्षणाअभावी मराठा जात संकटात सापडली आहे. आपल्या समाजाच्या लेकरांचं वाटोळं होऊन द्यायचं नसेल तर आपण सगळ्यांनी एकत्र राहिले पाहिजे. त्यासाठी 6 जुलैपासून सुरू होणाऱ्या मराठा समाजाच्या शांतता जनजागृती रॅलीला मोठ्या संख्येने उपस्थित राहा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. देशभरात गदारोळ माजवणाऱ्या नीट पेपरफुटीचे धागेदोरे आता महाराष्ट्रात सापडले आहे. लातूरतून नांदेड ATSनं 2 जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना ताब्यात घेतलं होतं. त्या दोन्ही शिक्षकांविरोधात आता नीट पेपरफुटी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या शिक्षकांची कसून चौकशी सुरू होती. अशातच या शिक्षकांकडे 12 विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड सापडल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी आतापर्यंत 4 शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी 3 जण पोलिसांच्या ताब्यात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणी आणखी काही जणांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी रविवारी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलं. त्यामुळे पुढील 8 दिवस राज्यात पावसाचा जोर राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे. मुंबईसह पश्चिम किनारपट्टी, कोल्हापूर, सातारा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रविवारी पश्चिम किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात पावसाचा जोर होता. मुंबईला पुढील 4 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून मुंबईत कालपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत असल्या तरीही रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.